नमस्कार मित्रांनो, R S academy मध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा जो काही चार्ट तुम्हाला या स्क्रीनवरती दिसत आहे, या स्क्रीनवरचा हा जो चार्ट आहे हा तुम्हाला यापुढे तोंडपाठ होईल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तोंडपाठ होईल, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि यावरती कुठल्याही पद्धतीचा प्रश्न आला, अगदी सरळ सेवेपासून ते M P S C पर्यंत या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. आणि मग हे प्रश्न एका वाक्यात असू शकतात किंवा जोड्या लावाच्या स्वरूपामध्ये असू शकतात किंवा M P S C सारख्या ठिकाणी जर आलं तर मल्टिपल चॉईसमध्ये काय असू शकतात, प्रश्न असू शकतात. तर मग हे आता आपल्याला जाता जाता लक्षात ठेवायचं आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते काय करा, शेअर करा. तर चला मग यातली प्रत्येक नदी, ते ठिकाण आणि धरणाचं जलाशय कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं ते आपण पाहूया. बघा मित्रांनो, पहिली आपली नदी आहे गोदावरी नदी. बघा हा जो काही चार्ट आहे हा चार्ट जशाच्या तसा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्यातली आपण पहिली नदी बघूया. पहिली नदी आहे गोदावरी. आता या गोदावरी नदी लक्षात ठेवण्यासाठी एक दोनच ठिकाणी मी तुम्हाला एक दोन वाक्य सांगेन, ती तुम्ही लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला कुठलंही वाक्य लक्षात ठेवायची गरज नाही. अगदी जाता जाता तुम्ही इमॅजिन करून सुद्धा या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. ते कसं काढायचं ते बघा. या ठिकाणी मी एक वाक्य लिहितो बघा की गोदाच्या पाठी, बघा गोदाच्या पाठी औरंगाबादला औरंगाबादला जाणं जाणं म्हणजे तुम्हाला कोणतरी तुमचा मित्र सांगत असेल की गोदा हे काय गेलेले आहे, औरंगाबादला गेलेले आहे आणि तिच्या पाठीपाठी तू काय कर जाणं. म्हणजे बघा याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की गोदाच्या म्हणजे गोदावरी, पाठीच्या म्हणजे पैठण, औरंगाबादला म्हणजे औरंगाबाद, जा म्हणजे जायकवाडी आणि ना म्हणजे नाथसागर जलाशय. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. आता त्याच्यानंतर बघा गोदाच्या पाठी औरंगाबादला जाणं हे वाक्य तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे, म्हणजे कायमस्वरूपी तुमच्या ते लक्षात राहील. आता त्याच्यानंतर बघा दुसरी नदी आहे प्रवरा नदी. मग आता इथं पण तसंच लक्षात ठेवा की परवा मी जे सांगतोय तसंच तुमच्या वहीमध्ये लक्षात ठेवा किंवा तुम्ही इमॅजिन करा की मी कशा पद्धतीने सांगतोय त्याच पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. बघा प्रवराच्या ठिकाणी मी काय म्हणतो बघा, परवा मी नगरला गेलो होतो. परवा मी नगरला गेलो होतो. का नगरला गेलो होतो? कारण की तिथं माझी कोण राहते? आत्ती राहते आणि आत्तीच्या घरी भंडाऱ्याचा कार्यक्रम होता, त्यामुळे मी काय गेलो होतो? नगरला गेलो होतो. लक्षात आलं? मी जे सांगतो तशा पद्धतीने तुम्ही स्वतः इमॅजिन करा. इमॅजिन केल्यानंतर तुमच्या जसंच्या तसं पेपरला आल्यानंतर तुमच्या लक्षात राहून जाईल. बघा मी काय म्हणलं की परवा मी नगरला गेलो होतो. का? तर नगरला माझ्या आत्तीचा काय होता त्या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. आता बघा तिसरा आहे की वेळवंडी. वेळवंडी. आता मित्रांनो बघा की तुम्ही एखादं शुभ कार्य करायचं असेल किंवा तुमच्या घरातलं कोणतेही कार्य करायचे असेल तर तुम्ही कोणाच्या घरी जाता? तर भटजीच्या घरी जाता, बरोबर आहे? भटजीच्या घरी जाता. मग समजा या भटजीने तुम्हाला काहीतरी सांगितलं असेल की तुम्ही आमच्या घरचं पाणी न्या, मग तुमच्या वेळेवरती सगळ्या गोष्टी ठीक होतील. म्हणजे काय की आमच्या भटाच्या घरचे जर का तुम्ही पाणी त्यांच्या घरी जाऊन जर वेळेवर आणले, काय बघा पुणे म्हणजे काय पाणी, तर भटाच्या घरचं पाणी जर तुम्ही वेळेवरती आणले तर तुम्हाला काय होईल? लय यश येईल. लय काय येईल? यश येईल. लय म्हणजे जास्त असं लक्षात ठेवा, जास्त यश येईल. भटजीच्या घरी घरी जाऊन जर तुम्ही पाणी आणलं आणि ते वेळेत आणलं तर वेळेत सगळ्या तुमच्या गोष्टी कशा होतील? चांगल्या होतील. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी लय यश येईल. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी कोणती नदी आहे? आंबी नदी. आता आंबी नदीवरून लक्षात ठेवा, आंबी म्हणजे मी तुम्हाला सांगतो काय की हे आंब्याचे झाड होते. मग आंब्याचे झाड आपण लावतो कुठे? समजा ते झाड आपण शेतात लावलं असेल. आता शेतात लावलेले जे आंब्याचे झाड असते ते झाड कसं असतं? एकदम मोठं असतं बघा, एकदम मोठं असतं. आंब्याचं झाड आपण लावलेलं आहे कुठं? शेतामध्ये लावलेलं आहे. आणि हे शेतामध्ये लावलेले झाड कसं असतं? एकदम मोठं असतं. आणि शेताला आपण काय करतो? पाणी देतो. आणि पाणी दिल्यामुळे काय होते? त्या शेतात सुद्धा उगवायला काय होते? सुरुवात होती. आता मी काय काय सांगितलं बघा, आंब्याचं झाड आहे, आंब्याचं झाड आपण लावले कुठं? एका शेतामध्ये लावलेलं आहे. आणि शेतामध्ये लावलेले झाड हे कसं असतं? तर एकदम मोठं असतं. आणि या शेतामध्ये आपण काय करतो? पाणी देतो आणि त्यामुळं त्या आंब्याच्या झाडाखाली काय होतं? तण सुद्धा उगवत असतं. त्याच्यानंतर बघा मोशी नदी. आता मोशी नदीवरून काय लक्षात ठेवा की मावशी असं लक्षात ठेवा. मावशीला काय करायचं आहे? पुण्याला जायचं आहे. मावशीला, तुमची एक मावशी आहे समजा, आणि त्या मावशीला पुण्याला जायचं आहे कशासाठी? तर बारशासाठी. परंतु पुणे लांब असल्यामुळे ती काय केलं, न जाता तिने एक गिफ्ट काय केलं, पार्सल पाठवलं. त्या मुलाला काय केलं, पार्सल पाठवलं. बघा तुमच्या मावशीला काय करायचं होतं, पुण्याला जायचं होतं बारशासाठी, परंतु ते लांब असल्यामुळे ती जाऊ शकली नाही, म्हणून तिने काय केलं, त्या मुलाला पार्सल पाठवलं, जे काही गिफ्ट घेतलं असेल ते. आता या ठिकाणी बघा मुळा नदी. आता आपण जे काही घरामध्ये फळभाजी करतो त्याच्यामध्ये मुळा असतो आणि तो जर मुळा किसला तर त्याच्यामधून काय येतं? पाणी येतं. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता मुळा नदी कुठं आहे? पुण्यामध्ये आहे. आणि या मुळा नदीवरूनच काय झालेलं आहे? मुळशी हे नाव तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता भीमा, भीमा समजा तुमचा कोणीतरी मित्र आहे, कोणी असेल, तुम्ही जे कोणी असेल ते इमॅजिन करा, तर त्याला काय झालेलं आहे? सोळाव्या वर्षी उज्ज्वल यश या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. वयाच्या सोळाव्या वर्षीच आपण अभ्यास करत बसतो, आपल्याला जास्त वेळ लागतो यश मिळवायला, परंतु हा जो काही भीमा आहे हुशार असेल, त्यामुळे याला काय मिळालेलं आहे? सोळाव्या वर्षीच उज्ज्वल यश प्राप्त झालेलं आहे. आता त्याच्यानंतर बघा, हे थोडंसं इथे काय ट्रिक्स सांगण्यापेक्षा हे तुम्ही लक्षात ठेवा की कोयनाचं हिरवा शिवाजी सागर काय सापडलं तर मी तुम्हाला नंतर सांगेन. त्याच्यानंतर बघा वारणा नदी. वारणा नदी मग समजा की असं समजा की एकादशी आहे, हम्म एकादशी आहे, या एकादशीला काय झालेलं आहे? तुम्ही उपवास केलेला आहे, म्हणजे वार धरलेला आहे, वार आहे, त्या दिवशी तुमचा वार पकडलेला आहे, तुम्ही उपवास केलेला आहे. मग हा ज्यावेळेस वार असतो किंवा लोकांचे वार असतात एकादशी दिवशी, मग तुम्ही समजा की या लोकांच्या एकादशीला त्यांनी ज्यावेळेस वार पकडलेला आहे, उपवास केलेला आहे, तर त्यावेळेला तुम्ही काय वाटलेलं आहे? शिरा वाटलेला आहे. तोही कुठं वाटलेला आहे? प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये वाटलेला आहे. बघा वारणामधलं आपण काय घेतलं? वार घेतलं आणि आपण पकडलं की एकादशीला काय असतो? लोकांचा वार असतो, त्यामुळे काय केलं? त्यांचा उपवास असतो. मग उपवासाला तुम्ही काय केलं? शिरा वाटलेला आहे आणि तो शिरा कुठं वाटलेला आहे? गल्लीत वाटलेला आहे, संपूर्ण गल्लीमध्ये वाटलेला आहे. मग काय झालं? तिथल्या लोकांची चांदी झाली, कारण तुम्ही शिरा वाटलेला आहे. आणि मग ती लोक तुम्हाला काय म्हणू लागली? संत म्हणू लागली. ती म्हणू लागली की बाबा हा संत माणूस आहे, म्हणजे अं उपवासाला जर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी लोकांना वाटतोय, दान करतोय, लोकांच्या लोकांची भूक भागवतोय, म्हणजे हा कसा आहे? संत माणूस आहे. म्हणून याच्यावरून तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवू शकता की वारणा शिराळा सांगलीमध्ये आहे आणि त्या धरणाचं नाव चांदोली, त्यालाच आपण काय म्हणतो या ठिकाणी वसंत सागर असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा ही आहे तुमची वहिनी. वहिनी वहिनी काय करत असते? भांडत असते. तीही कोणाशी भांडत असते? दिराशी आपल्या भांडत असते आणि दिराचं काय करते? खुर्दा पाडत टाकते. बघा वहिनी आहे, वहिनी भांडत असते आणि ती कोणाशी भांडत असते? आपल्या दिराशी भांडत असते आणि त्या दिराचं काय करून टाकते? खुर्दा करून टाकते. त्याच्यानंतर बघा पेंच. पेंच आता तुम्हाला माहिती आहे की मेघ आल्यानंतर मेघ आल्यानंतर मोर नाचतो, मेघ आल्यानंतर मोर नाचतो, परंतु असं इमॅजिन करा की ज्यावेळेस मेघ येतात मेघ येतात त्यावेळेला काय होतं, नागाचा आवाज फुसफुस असतो, परंतु फुसफुस हा आवाज येण्याऐवजी फटफट असं त्याच्या तोंडातून आवाज यायला लागला म्हणजे तो आपल्याला एक आपल्यासमोर एक असा पेच निर्माण झाला की हा नाग एकदम तोतला झालाय का काय, की याच्या तोंडातून म्हणजे फुसफुस आवाज येण्यापेक्षा काहीतरी वेगळाच आवाज येतोय, अशा पद्धतीनं एक मजेशीर तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता त्याच्यानंतर बघा, हा जो काही मगाशी मी सांगितले की मुळा, मुळ्यातून तो जर मुळा किसला तर त्याच्यातून काय निघतं, पाणी निघतं. आणि हे जर पाणी तुम्ही दररोज प्यायला सुरुवात केली समजा हं तर त्याच्यातून त्यामुळे आपल्याला काय होतं, आपली बुद्धी सुधारते आणि आपल्याला ज्ञान प्राप्त करण्यासाठी त्याची मदत होते, म्हणजे आपल्या बुद्धीचा विकास होतो थोडक्यात. असं लक्षात ठेवा. काय करायचं, मुळा घ्यायचा, त्या मुळ्याचं किसून पाणी काढायचं आणि ते जर पाणी तुम्ही प्यायला तर काय होतं, त्याच्यापासून तुमची बुद्धी चांगल्या पद्धतीने सुधारते आणि मग तुम्हाला ज्ञान प्राप्ती करायला सोपं जातं. आता इथे ठाणे, ठाणे म्हणजे शहर पकडा तुम्ही, शहर शहर या शहरामध्ये आपण गावाकडे बघितलं की गावाकडे जर का तुम्हाला तहान लागली तर तुम्ही एखाद्याच्या घरी जाऊन सहज पाणी मागितलं तर काय होऊ शकता, तुम्हाला कोणीही पाणी देऊ शकतं. परंतु जर तुम्ही शहरासारख्या ठिकाणी गेला तर लोक काय करतात, तुम्हाला पाणी द्यायला म्हणजे थोडक्यात काय, बऱ्याच शहरामध्ये तुम्हाला जवळ सुद्धा कोणी करून घेत नाही. त्यामुळे शहरात गेल्यानंतर तुम्हाला तहान लागली तर थोडक्यात पाणी मिळालं तर ठीक, नाहीतर तुम्ही काय करणार ना, जगणार नाही. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, मी जे सांगतो तशा पद्धतीने इमॅजिन करा की तुम्ही एखाद्या शहरामध्ये गेलाय आणि शहरामध्ये किंवा कुणालाही शहरामध्ये गेल्यानंतर तहान लागली होती आणि तहान लागल्यानंतर त्याला पाणी मिळाले नाही म्हणून तो जगला नाही. झालं. त्याच्यानंतर बघा इथं आहे कुकडी, कुकडी. आता बघा कुकडीच्या ऐवजी जर आपण काकडी घेतली, काकडी थोडीशी काकडी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून त्यामध्ये थोडीशी शहाजिरे घालायची. काय घालायचे, शहाजिरे. बघा जिरे मोहरे असते कशी, तर शहाजिरे असतात, हे शहाजिरे घालायचे. कशा कशा, एक काकडी घ्यायची, काकडीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्यामधलं त्या पाण्यात थोडीशी शहाजिरे जर घातली तर काय होईल, तुमचं जे मानेचं दुखणं आहे ते कायमचं बरं होऊन जाईल. म्हणजे तुमची मान दुखत असेल, अवघडली असेल समजा, तर त्याच्यामुळे हा प्रयोग करायचा आहे. बऱ्याच युट्यूब चॅनलवरती असे काही काही सांगितलं जातं की हे करा ते करा आयुर्वेदिक औषध. तसंच आपण आयुर्वेदिक औषध या ठिकाणी तयार केलेलं आहे. काय केलेलं आहे, काकडी घेतली, त्यामध्ये पाणी घातलं, त्यामध्ये शहाजिरे घातली आणि ते प्यायल्याच्या नंतर किंवा खाल्ल्याच्या नंतर तुमची मान काय होते, बरी होते. आता त्याच्यानंतर बघा दूधगंगा धरण, दूधगंगा धरण, ह्या दूधगंगा धरणाचं नाव काय, शाहूसागर. म्हणजे कोल्हापूर म्हणलं बघा या ठिकाणी जर कोल्हापूर म्हणलं तर कोण येतात, शाहू महाराज येतात.
समाजसुधारक. आणि हे शाहू महाराज तुम्हाला माहिती आहे की हे कुस्तीगीर होते. कुस्तीची परंपरा कोल्हापूरला आहे. अनेक आखाडे शाहू महाराजांनी स्थापन केले आणि ते स्वतः सुद्धा एक मल्ल होते. तर मग शाहू महाराज हे स्वतःच मल्ल होते, त्यामुळे ते काय प्यायचे, दूध प्यायचे आणि त्यामुळे ही गोष्ट चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात येईल. बघा आता वैतरणा नदी, वैतरणा नदी, वैतरणाच्या जागी आपण काय करूया, वैरण घेऊया. बघा वैरण, ही जर वैरण गावाकडची माणसं स्ट्रॉंग असतात, त्यांना सवय असते वैरण आणायची, जंगलातून असेल किंवा शेतातून असेल, रानावनातून कुठेही असेल, ती वैरण घेऊन घरी येतात, आपल्या जनावरांना घालतात. पण ही वैरण एखाद्या शहरातला माणूस, ठाणे, मी तुम्हाला मगाशी सांगितले की ठाणे म्हणजे शहर पकडा, इमॅजिन करताना शहर पकडायचं, परंतु पेपरमध्ये येताना तुम्हाला ठाणे म्हणून येणार, त्यावेळी तुम्हाला काय होईल, क्लिक होईल. मग समजा वैरण आणायला जर गावाकडचा मुलगा गेला तर ठीक आहे, पण तो जर ठाण्यातला म्हणजे शहरातला मुलगा जर गेला तर तो काय होईल, मोडून परत येईल, म्हणजे त्याला आणावं लागेल, लक्षात ठेवा, त्याला ते शक्य होणार नाही. म्हणजे काय, वैतरणा नदी कुठं आहे, ठाण्यात, नाव काय आहे, मोडक सागर. त्याच्यानंतर बघा आता आपण मगाशी बघितलं होतं गोदावरी नदीवरती आणि एक धरण बघितलं होतं, ते आपण म्हणलं होतं की गोदाच्या पाठी औरंगाबादला जा, ते कशा पद्धतीने सांगितले ते तुम्ही बघू शकता. आता इथं पण एक गोदावरी नदीवरती धरण आहे, तर इथं तुम्ही लक्षात ठेवायचं की तीच गोदा नांदायला गेलेली आहे, तीच गोदा काय लग्न झालं नांदायला गेली आणि तिचा नवरा जो आहे तो कसा आहे, विष्णू आणि शंकर सारखा आहे, म्हणजे एकदम चांगला आहे, खूप प्रेम करतो तिच्यावरती. आणि याच्यावरूनच लक्षात ठेवायचं की गोदावरी नदीवरती कोणतं धरण आहे, म्हणजे गोदावरी ही कुठं आहे, नांदेड शहरामध्ये, आणि त्याच्यावरती जलाशयाचं नाव काय आहे, शंकर सागर, विष्णुपुरी. म्हणजे बघा आता त्या गोदावरीचं तुम्ही ज्या गोदावरीच्या पाठी औरंगाबादला जात होता तीच गोदावरी आता नांदायला गेली आणि नांदायला गेल्यानंतर तिचा जो नवरा आहे तो विष्णूसारखा आहे, शंकरासारखा आहे, त्यामुळे ती काय आहे, एकदम सुखा आहे. आता इथं काय एवढं सांगण्याची गरज नाही. बघा आपल्याला ताप येतो किंवा तापलेली कुठलीही वस्तू असते तर त्यासाठी अग्नी लागतो. अग्नी म्हणजे काय, जाळ. आणि आपल्याला जाळ काय करायचा असतो, कायमस्वरूपी ठेवायचा असतो का, किंवा आपल्याला ताप वगैरे आला तर आपण असं म्हणतो का येऊ दे ताप आपल्याला आलाय तर, नाही, तर त्याच्यापासून आपण काय मागत असतो, मुक्ती मागत असतो. म्हणजे बघा जर ताप आला तर त्याचा संबंध जाळाशी असतो आणि या तापापासून आपल्याला काय हवी असते, मुक्ती हवी असते. आता दुसरी गोष्ट, तुमच्या जर वाट्याला भोग आले, समजा भोग आले आणि तुम्ही काय केलेलं आहे, कोल्हापूरच्या लक्ष्मीला, म्हणजे करवीरची लक्ष्मी जी आहे, करवीर नगरीची, नगरी म्हणतोय बघा मी इथं लक्ष ठेवा, नगरीची जी लक्ष्मी आहे, कोल्हापूरची लक्ष्मी, महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी, तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीला तुमचं काय झालेलं होतं, तुम्ही नवस बोललेलं होतं आणि तुमचा भोग आता सरलेला आहे, त्यामुळे तुम्ही त्या देवीच्या दर्शनासाठी कोल्हापूरला गेलेला आहे, हे एक लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट, मांजरावरून तुम्ही लक्षात ठेवा, काय मांजर. आता तुम्ही जर मांजर बघितलं असेल तर मांजर हे येतं कधी, तुम्ही झोपल्यानंतर, म्हणजे ज्या वेळेस लाईट घालून तुम्ही झोपताय त्यावेळेला काय होतंय, मांजर येते. म्हणजे तुम्ही झोपलेला म्हणजे काय, निजलेला असतं, लक्षात ठेवा. नीज आणि झोप एकाच अर्थाचे दोन शब्द आहेत. मग तुम्ही निजल्या वेळीच काय होतं, हे मांजर येते आणि हे मांजर अंधारात दिसत नसल्यामुळे काय करतं, उड्या मारतं आणि तुमचं जे काही बिडाची भांडी असतील ती बिडाची भांडी काय होतात, खाली पडतात. अशा पद्धतीने तुम्ही एक इमॅजिन करा की तुम्ही झोपलेला अंधारामध्ये मांजर आलं आणि मांजराने काय केलेलं आहे, आपली बिडाची भांडी पाडलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीने हे तुमच्या लक्षात आलं असेल. फार काय अवघड नाही, मी जसं सांगितलं तसंच तुम्ही डोळ्यासमोर घ्या, इमॅजिन करा किंवा हे इमॅजिन केलेली गोष्ट तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा, चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात राहील. हा व्हिडिओ एकदा दोनदा तीनदा बघा, इथून पुढे याच्यावरती कसाही प्रश्न आला तरी तुमच्या लक्षात येणार, कारण पर्यायामध्ये या गोष्टीच असणार आहेत, याच्या व्यतिरिक्त काही असणार नाही. त्यामुळं लगेच तुमच्या डोक्यामध्ये ही गोष्ट फिट होईल. आता जर तुम्हाला विचारलं की वेळवंडी नदीवरती कोणतं धरण आहे, त्या जलाशयाचं नाव काय, ठिकाण कोणतं, तर तुम्हाला लगेच कळायला पाहिजे की वेळेवरती जर भटाच्या घरचं पाणी आणलं तर लय यश येतं, ही सोपी गोष्ट आहे. किंवा आंबी नदीचं विचारलं तर आंब्याचं झाड असतं शेतात, मग शेतात झाड जे असतं आंब्याचं ते मोठं असतं, मग त्या शेतामध्ये आपण पाणी देतो आणि त्याच्यामुळे त्या आंब्याच्या झाडाखाली तण सुद्धा उगवतो. अशा छोट्या छोट्या या गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्ही अगदी सहजपणे लक्षात ठेवू शकता. जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.